आकाशातील ग्रहांची स्थिती कधी आपल्या जीवनाला गोड अनुभव देते तर कधी कसोट्या आणते. सध्या सिंह राशीत रवी आणि केतू यांची युती आहे. शनी मीन राशीत वक्री आहे, त्यामुळे तुमच्यासाठी तयार झाला आहे असा एक महत्त्वाचा षडाष्टक योग. हा योग अचानक बदल घडवतो, अनपेक्षित घडामोडी आणतो आणि थोडा मानसिक ताण पण देतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक कसोटी मागे एक नवीन शिकवण दडलेली असते. रवी तुम्हाला आत्मविश्वास देतो, नेतृत्व गुण वाढवतो, तर शनी संयम, जबाबदारी आणि शिस्तही शिकवतो. त्यामुळे हा काळ जरी आव्हानात्मक वाटला तरी तो तुमच्या आयुष्यात नवीन वळण घडवून आणणारा ठरू शकतो. तुमच्या नोकरीमध्ये अचानक बदल, वरिष्ठांशी वाद किंवा कामाच्या गतीत खंड जाणवू शकतो. व्यवसायामध्ये भागीदारीत थोडे गैरसमज होतात, व्यवहारांमध्ये विलंब होतात किंवा ग्राहकांशी थोडे मतभेद संभवतात. तर वैयक्तिक आयुष्यात संवादाचा थोडा अभाव जाणवतो. छोट्या गोष्टींवरून वाद होतात आणि अस्वस्थता निर्माण होऊ शकते. मात्र या सर्व परिस्थितींमध्ये जर तुम्ही संयम, योग्य नियोजन आणि शांतता पाळली ना, तर शनीच्या कसोटीनंतर रवीचा प्रकाश नक्कीच तुमच्या जीवनाला यश, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वासाचा नवा उजेड देईल. तूळ राशीसाठी हा रवी शनी षडाष्टक योग कसा तयार होतो? वक्री शनीचं गोचर हे तूळ राशीपासून सहाव्या भावात होत आहे. शनी वक्री आहे आणि त्याचा षडाष्टक योग रवीबरोबर तयार झाल्याने तुमच्या कामांवरती, व्यवसायांवरती, नोकरीच्या ठिकाणी सखोल परिणाम कसे कसे होऊ शकतात ते आपण आता पुढील व्हिडिओमध्ये बघूया.
श्री राम.
रवी केतू यांची युती झालेली आहे, त्यामुळे नक्कीच ह्या महिन्यामध्ये सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण दोन्हीही होतील. हा काळ थोडासा तणावपूर्ण परंतु शिकवणूक देणारा काळ आहे. म्हणजे कसं होतं की जणू एखाद्या कसोटीचाच तो कालखंड आहे. जीवनात प्रत्येक क्षेत्रात थोडेसे चढ उतार जाणवतातच, पण योग्य दृष्टिकोन जर तुम्ही ठेवला तर हा काळ पुढील वाटचालीसाठी भक्कम पायाभूत ठरेल. आणि हा काळ जो आहे मित्रांनो, हा 16 सप्टेंबर 2025 पर्यंत आहे. नोकरी आणि करिअरचा जर विचार केला तर नोकरीत अचानक नव्या जबाबदाऱ्या मिळतात. थोडा वरिष्ठांचा दबाव वाढतो. कामगिरी असूनही मान्यता उशिरा मिळते किंवा कधीकधी तुम्ही केलेल्या कामाचं क्रेडिट मिळत नाही. काहींना स्थानांतर किंवा विभाग बदल होऊ शकतो. बदलीचे पण योग संभवतात. सहकाऱ्यांशी मतभेद मात्र तुम्ही टाळले पाहिजेत, अन्यथा ऑफिसमधील वातावरण जे असतं ते तणावपूर्ण होऊ शकतं. ज्यांना नोकरी बदलायची इच्छा आहे ना, त्यांनी थोडी वाट पाहणे योग्य ठरतं. ऑक्टोबरनंतर हळूहळू तुम्हाला ह्या सर्व वातावरणांमध्ये अनुकूलता दिसण्यास सुरू होईल.
म्हणून हा काळ संयम व सातत्याने काम करणाऱ्यांसाठी शेवटी स्थैर्य देणारा ठरणार आहे. व्यवसायाबद्दल जर आपण विचार केला ना तर भागीदारीत मतभेद व वादविवाद उद्भवू शकतात. ग्राहकांकडून काही येणे असेल तर ते थोडं अडकलं जातं किंवा एक महिना उशीर होतो किंवा उशिरा मिळणेसुद्धा थोडं त्रासदायक ठरू शकतं. पण तुम्हाला नक्की मार्ग समजतो की हे येणं मिळणार आहे का नाही मिळणार. तुमच्या व्यवसायामधील काही डील्स असतील त्या कुठंपर्यंत पूर्ण होऊ शकतील ह्याचं एक तुम्हाला फोरकास्ट म्हणजे अंदाज लागून जात असतो. त्यामुळे रवी शनीचं षडाष्टक जरी अडचण आणत असेल तरी तो तुमच्या व्यवसायाबाबतीत पुढचे निर्णय स्पष्ट करून देतो. तुमच्या समोर एक स्पष्ट मार्ग दिसत असतो. अशा कोणत्या गोष्टी पुसटशा राहत नाहीत जेणेकरून तुम्ही काही निर्णय घेण्यासाठी थांबताल. त्यामुळे एक अचूक अंदाज तुम्हाला भविष्याचा लागून जातो, ते सुद्धा व्यवसायाच्या बाबतीमध्ये. त्यामुळे नवा प्रकल्प किंवा गुंतवणूक लगेच सुरू न करता परिस्थिती थोडी स्थिर होण्याची आपण वाट पाहावी. अचानक आलेला खर्च म्हणजे कसं की जुने कर्ज असतं किंवा उपकरणांची दुरुस्ती असते किंवा काही कर असतात, तर ते काय करतात, नफ्यावरती परिणाम करतात. नवी बाजारपेठ शोधण्याचा विचार चांगला राहील, पण त्यात धोका कमी करूनच तुम्ही पाऊल टाकावं. जरी हा काळ कठीण असला तरी संयमाने घेतलेले अगदी छोटे छोटे निर्णय पुढे मोठ्या संधीचं दार उघडतात. त्यामुळे एक व्यवसायासाठी पुढील वर्षामधील एक बेस तुमचा तयार होऊन जाईल. या काळात अहंकार व गैरसमजांमुळे नवरा बायकोंमध्ये ताणतणाव जाणवू शकतो बरं का. आणि मग काय होतं, पती पत्नीमध्ये लहान सहान कारणावरूनच भांडणे होण्याची शक्यता असते. कुटुंबातील मोठ्या व्यक्तींना जर तुम्ही आदर दिला ना तर वातावरण हलके होईल. त्यामुळं नवरा बायको दोघांनीही घरातील मोठ्या व्यक्तीचा आदर ठेवलाच पाहिजे. त्यातून ह्या अशा ग्रहयोगांची झळ कमी होते. ज्यांचे नाते नवीन आहे ना त्यांनी जास्त अपेक्षा ठेवण्याऐवजी विश्वास निर्माण करण्यावर भर देणं फार गरजेचं आहे. एकत्र प्रवास असेल म्हणजे जसं की गेट टुगेदर करतात अलीकडे, किंवा कौटुंबिक कार्यक्रमांमुळे नात्यांमध्ये थोडा उबदारपणा परत मिळेल, असे उपक्रम तुम्ही राबवू शकता. अचानक खर्च वाढल्याने थोडा आर्थिक ताण येतो, पण त्यातून मार्गही निघून जातो. कारण की सध्या तुम्हाला गुरुचं बळ चांगलं आहे, शुक्र बळ चांगलं आहे. जुने जुने कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला थोडे अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील. मोठ्या गुंतवणुकीपेक्षा लहान व सुरक्षित गुंतवणूक करणे योग्य ठरतं. सोन्या चांदीत किंवा जमिनीत गुंतवणूक जी असते ना ती फायदेशीर ठरू शकते, परंतु अशी गुंतवणूक ही लाँग टर्मसाठीच चांगली असते, दीर्घकालीन चांगली असते. काटकसर व साठवणूक हाच सर्वोत्तम मार्ग आहे बरं का. काहींना नातेवाईकांकडून किंवा मित्रांकडून आर्थिक मदत मिळू शकते.
आरोग्याच्या बाबतीत जर आपण विचार केला ना, ताणतणाव किंवा बऱ्याच वेळा झोप न लागणे किंवा पचन संस्थेशी संबंधित थोडेफार उतार चढाव होऊ शकतात. विशेषतः काय होतं, पाठदुखी, डोकेदुखी किंवा थकवा हा जाणवू शकतो. याचं कारण आहे की सूर्यग्रहण जे आहे ते तुमच्याच राशीपासून लाभस्थानात तयार होत आहे. ध्यान, प्राणायाम, चालणे यामुळे मनशांती मिळते. जास्त प्रवास टाळणे व योग्य आहार घेणे हे फार महत्त्वाचे आहे. आरोग्याबाबतीत बेफिकीर राहिल्यास पुढे त्रास थोडा वाढतो बरं का. त्यामुळे हेल्थ कॉन्शियसनेस तुम्ही वाढवलाच पाहिजे आणि त्याच्याकडे लक्षही दिलं पाहिजे. सामाजिक जीवनाचा जर आपण विचार केला ना, तर मित्रमंडळी किंवा नातेवाईकांशी थोडे मतभेद होऊ शकतात. सामाजिक प्रतिष्ठा टिकवण्यासाठी थोडं जपून वागावं लागतं बऱ्याच वेळा, जे लोक राजकारणी आहेत किंवा समाजामध्ये प्रसिद्ध आहेत त्यांच्यासाठी. मात्र या काळात समाजात तुमच्या मतांना महत्त्व दिले जाईल, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा महत्त्व दिले जाईल. फक्त भाषण व संवाद जपून करणं ही आपली जबाबदारी असते. बृहत पाराशरी होराशास्त्र काय सांगतं? षडाष्टके व्यये चैव वैरम पीडाम प्रदर्शयेत आरोग्यम धनहानिम च विवादम च प्रजायते. हे षडाष्टक योगाचं वर्णन बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये केलेलं आहे. मग ते षडाष्टक कोणत्याही दोन ग्रहांचं असेल, आता इथं रवी आणि शनीचं चालू झालेलं आहे. मग षडाष्टक स्थानातील ग्रह वैर निर्माण करतात, मग त्यामुळे आरोग्य, धनहानी किंवा वादविवाद थोडेफार संभवू शकतात आणि हे सर्वच ग्रहांना लागू होतं. एकूण निष्कर्ष काय असेल तूळ राशीसाठी? तूळ राशीच्या व्यक्तींनी या काळात थोडा संयम, शिस्त व नियोजन ठेवणे अत्यंत गरजेचं आहे. खास करून आर्थिक नियोजन व्यवस्थित करावं. नोकरी व व्यवसायात तात्पुरते अडथळे येतील, पण थोडासा धीर धरला ना तर पुढील काळ तुम्हाला लाभदायी ठरणारच आहे. आर्थिक बाबतीत थोडी काटकसर व जपून गुंतवणूक करणे पण योग्य आहे. नातेसंबंध जपण्यासाठी अहंकार टाळणे पण आवश्यक आहे बरं का. आरोग्याबाबतीत दक्षता जर तुम्ही घेतली तर हा काळ तुम्हाला अलगदपणे पार पाडता येईल आणि पुढे तुम्हाला प्रगतीचे दारं पण खुली होतील. मित्रांनो, एक लक्षात घ्या, मी इथं रवी आणि शनी यांच्या षडाष्टक योगाबद्दल चर्चा केली, पण सध्या तूळ राशीसाठी शुक्र बळ चांगलं आहे, गुरु बळ चांगलं आहे आणि पुढं पुढं बुधाचं पण बळ चांगलं येईल. त्यामुळे हा जो रवी शनी षडाष्टक योगाचा परिणाम आहे ना, तो फक्त अडचणी आणण्यापुरताच मर्यादित आहे, तो तुम्हाला अपयश मात्र नक्कीच देणार नाही. त्यामुळे ह्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. राहिला प्रश्न उपासना कोणती करावी, तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांनी सुचवलेल्या उपासना तुम्ही नियमितपणे प्रामाणिकपणे करत राहा. त्यातून तुम्हाला एक सद्बुद्धी सुचते आणि अडचणीच्या काळात कसा मार्ग काढायचा याबद्दल चांगले विचार येतात. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.